नमस्कार, राम राम मित्रांनो. बघा, ही एक निरगुडीची जात आहे आणि ही जे अलग जात आहे औषधीसाठी. हे जे बघा कवळे पानं एकदम जांभळ्या कलरचे आहेत आणि एक रोप आहे आपलं हे छोटं. आणि एक रोप असल्याच्या वानं हे झाड खूप मोठं होतं मित्रांनो. आणि ह्या झाडाची एक मित्रांनो मध्ये एक आपण झाड दिलं तर ती म्हणले हे काळ्या निरगुडीचं झाड आहे. हे बघा खाली फुटाय चालू आहे आणि अशी चांगली उंच जवळजवळ 2-2.5 फूट काडी आहे मित्रांनो. जुनं झाड आहे चांगलं 5-6 महिन्याचं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याला पानं जर भरपूर जर राहिले तर बघा ह्याचं एक असं आहे वैशिष्ट्य की ह्याच्या जास्त पानं जर राहिले तर तुम्हाला बघा हे पान काढून दाखवतो. हे बघा ह्याच्या पाठीमागून बघा असं आहे पान. तर जास्त पानं आले मित्रांनो, जर मोठं झाड झालं तर ही ह्याच्या खाली जर गेलं पांढरी बनियन घालून तर बनियनीचा कलर बदलतो मित्रांनो, काळपट होतो थोडा. ही असं बघण्यात आलेलं आहे. मग खरं काय आणि खोटं काय ते काय आपल्याला माहीत नाही, पण असं म्हणतात लोक ही वनस्पती टेस्ट देते. तर आपण बघा एक पान तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी आपण एक पान तोडून दाखवलं आहे. तर मागली बाजू बघा ह्याची अशी आहे आणि मोरची बाजू बघा ही अशी आहे. तर ही कोणची निरगुड आहे काय आहे कुणाला माहिती असली, जाणकार असली तर कमेंटमध्ये सांगा की पाडेमा ही निरगुडीचं ह्या औषधाला चालते. कारण काय होतं मित्रांनो, सगळीच माहिती एका माणसाला असेल असं नाही. आपण बी कुठेतरी ह्याच्याकडून त्याच्याकडून माहिती घेऊन व्हिडिओ बनवतो. तर ही जर कुणाला माहिती असलं ही कोणची निरगुड आहे, काय निरगुड आहे, ही कशाला चालते, कुठल्या औषधाला चालते, काय तांत्रिक कामाला चालते, हे कमेंटमध्ये प्रत्येकाने ज्यानं ज्यानं व्हिडिओ बघल त्यांना सांगायचे कृपया, म्हणजे आपल्याला तसं परत दुसरा एक व्हिडिओ बनवा येईल. कारण काही काही झाडं महाग आहेत मित्रांनो, कलमं महाग देतात, मग काहीतरी त्याच्या मागं उद्देश असेल, कारण असेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जी वनस्पत्या काही दुर्मिळ वनस्पती आहेत, ही जाणकार माणसानं माहितीवाल्या माणसाकडं झाडं भेटतात आणि आहेत, जास्त करून झाडं भेटत नाहीत. दुसरी गोष्ट मित्रांनो, काय भेटत नाहीत की वनस्पत्या माहीत नाहीत लोकांना, दुर्मिळ आहेत आणि ज्याला माहिती आहे ती लावतो आणि ती लवकर असं आपल्याला सहजासहजी देत नाही. याचं मूल्य महाग राहतं काही वनस्पतीचं. जसंच की बघा पांढरीचं झाड आपण नर्सरीतून बघितलेलं तर झाडाची किंमत इथं पाटी लिहिलेली आहे 550 रुपयाला झाड. तर अशा काही काही महाग असतात वनस्पत्या, काही काही स्वस्त असतात. तर ही बघा महागून आपण एक पान तुम्हाला तोडून दाखवलेलं आहे व्हिडिओ बनवताना म्हणून. तर म्हणून मित्रांनो जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. आणि हे झाड कोणाला लागलं कलम तर आपण द्यायचा प्रयत्न करू, तुम्हाला इथे येऊन घेऊन जायचं आहे. प्रत्येकाने आपलं आपलं सगळीकडे.